Ambernath शहरात कला, संस्कृती आणि नाट्यरसिकांसाठी एक ऐतिहासिक क्षण येऊन ठेपला आहे. धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृह, बाळ कोल्हटकर रंगमंच येथे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता दिवाळी फराळ सोहळा आणि कलाकार मेळावा या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात नाट्य, सिने, गीत, नृत्य आणि संगीत क्षेत्रातील नामवंत कलाकारांसह लेखक, कवी, महिला व बालकलाकार, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर, व्यावसायिक, पत्रकार, डॉक्टर्स, इंजिनियर्स, निवेदक, दिग्दर्शक तसेच विविध संस्थाप्रमुख उपस्थित राहणार असून या सर्वांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक वेगळाच कलात्मक आणि रंगतदार स्वरूप लाभणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असेल खासदार श्री श्रीकांतजी शिंदे यांच्या निर्मितीतील नवीन नाट्यगृहाच्या शुभारंभाचा समारंभ. या प्रसंगी अंबरनाथमधील सर्व स्तरांवरील कलाकार, नाट्यरसिक, पत्रकार, अंबर भरारी सदस्य आणि नागरिकांनी एकत्र येऊन दिवाळीचा आनंद साजरा करण्याचे आवाहन आयोजक समितीकडून करण्यात आले आहे. या कार्यक्रमात विशेषतः दिवंगत कलाकारांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या योगदानाला आदरांजली अर्पण करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम सुनील चौधरी, महेंद्र पाटील, महेश सुभेदार, किरण येले, अमेय रानडे, डॉक्टर गणेश राठोड, दत्ता घावट, गुणवंत कुमार, पंकज पाटील, कमर काजी, डॉक्टर राहुल चौधरी आणि निखिल चौधरी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला असून अंबर भरारी, पत्रकार समन्वय समिती आणि अंबरनाथ नगर परिषद यांचे विशेष सहकार्य लाभले आहे.
नमस्कार. खूप छान गेले तीन दिवस अनुभव येतोय अंबरनाथमध्ये. मी सत्त्याण्णव मध्ये अंबरनाथमध्ये आलो आणि त्यावेळचं अंबरनाथ आणि आजचं अंबरनाथ आपण पाहतोय तर मला दिसतंय की जमीन आसमानाचा फरक दिसतोय. त्या काळामध्ये सुनील चौधरी आणि नगराध्यक्ष होते नवे आणि त्यानंतर बालाजी केणीकर या दोघांनी जे अंबरनाथचा पायापालट केला त्या मागे उभे होते आदरणीय त्या तत्कालीन पालकमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या काळामध्ये एक नवी चळवळ उभी राहिली अंबरनाथ शहरामध्ये. अंबरनाथ शहराला नुसतं औद्योगिक स्वरूप जो होतं ते न ते बदलून साहित्यिक चेहरा त्या अंबरनाथ शहराला लाभला. अनेक सुखसोयी उपलब्ध झाल्या. तिथे संगीत उद्यान उभं राहिलं, साहित्य उद्यान उभं राहिलं, ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक बाळ कोल्हटकर कट्टा तिथे उभा राहिला. एक तिथे पिकनिक स्पॉटच तयार झाला. आज साहित्य उद्यान जे पाहताय तुम्ही त्याचं रिनोव्हेशन सुरू आहे, पुनर्निर्माण सुरू आहे. त्या जागेपूर्वी एक बालोद्यान होतं आणि ते अगदी गर्दुल्ले, दारुडे, प्रेमवीर असे जुगारी असं सगळ्यांनी भरून गेलेलं असायचं. तर सारखी तिथे खेळणी तुटली जायची, तोडली जायची, कारण कोणी येऊ नये. आणि तिथे संकल्पना मांडली आपण आणि त्या संकल्पनेला उचलून धरलं शिव सुनील चौधरी यांनी पाठबळ दिलं, तत्कालीन पालकमंत्री एकनाथजी शिंदे यांनी, आणि त्यानंतर जे साहित्य उद्यान झालं, आज तो एक पिकनिक स्थळ म्हणून तिथे आपण पाहतो. तिथेही.
आनंद दिघे साहेबांचं जे नाव दिलं नाट्यगृहाला, हे नाट्यगृहाचा हे नाट्यगृह माझ्या कार्यक्रमासाठी खूप उपयुक्त आहे, म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भीम.
माझं नाव गणेश गायकवाड. खूप वास्तू वास्तू आपल्याकडे सुंदर झाली, ते आपण जपायलाच पाहिजे शिवमंदिर सारखं. एक विनंती आहे सगळ्यांना, आयोजकांना, पत्रकारांना, की बाळा कोळेकरचं नाव दिलंय, दिघे साहेबांचं नाव दिलंय, जी अण्णाभाऊ साठेंचं जे पुतळा आहे जे ते साहेबांना सर्वांना विनंती आहे की ते पुतळा लवकरात लवकर उभा झाला तर सगळं आनंद आहे.
आणि अ, मी गेली सतरा अठरा वर्ष ॲज अ थिएटर आर्टिस्ट म्हणून काम करतोय. सध्या सोळा वर्षापासून सलाम मुंबई academy of the arts, Nariman पॉईंटला आमचं ऑफिस आहे, तिथे नाट्य प्रशिक्षक म्हणून काम करतोय आणि हजारो विद्यार्थ्यांबरोबर मी काम करतोय. आता बरीचशी विद्यार्थी चित्रपटात काम करतायत. मी अकॅडमी ऑफ थिएटर्स मुंबई विद्यापीठातून मास्टर इन थिएटर आहे. पद्मश्री वामन केंद्रेंचं स्टुडंट. त्यांच्या झुलवा अ, पासून बऱ्याचशा नाटकांमधून काम केलंय. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा असू दे, भा- अ, भोपाळ रंगमंच असू दे, सगळ्याच फेस्टिवल्समधून काम केलंय आणि सध्या नाट्य प्रशिक्षक म्हणून, दिग्दर्शक, ऍक्टर म्हणून काम करतोय. माझी नाटकं एनसीपीए आणि ऑपेरा हाऊसमध्ये होतच असतात. अ, सर, मी सतरा वर्षापासून मुंबईतल्या बीएमसी शाळा आणि गव्हर्नमेंट एडेड स्कूलच्या मुलांना प्रशिक्षण देतोय. तेव्हा कुठेतरी अशी एक खंत वाटत होती की बदलापूर, अंबरनाथ या भागातल्या विद्यार्थ्यांसाठी नाट्य प्रशिक्षण किती महत्वाचं आहे. कारण मला असं वाटतं सर, स्वतःला व्यक्त होण्यासाठी आणि स्वतःला शोधण्यासाठी मंचाची गरज असते.
मी माझ्यामध्ये बोललेलो आहे, आता मी काय वेळ घेत नाहीये. चहापान आणि फराळाचं तुम्हाला वर आस्वाद घ्यायचा असं जायचं वर. पण एक सांगतो, मी शाळेत असताना आठवी नववीला होतो, मी मनोज वैद्य असं आम्ही नाटकाची नाटक करायचो शाळेमध्ये. तर तेव्हा आम्ही एक नाटक बसवलं, एका दोन अंकी, आणि त्याचा प्रयोग लावला महात्मा गांधी, नाही दुसऱ्या किंवा महात्मा गांधी लावला आम्ही. तर तेव्हा आम्हाला त्याचं भाडं भरायचं होतं. आम्हाला एक आम्हाला त्याच्या स्पॉन्सर मिळाले, त्याचं भाडं होतं एकशे एक रुपये. त्यांनी कबूल केलं की भाडं माझ्याकडून घेऊन जा तुम्ही आणि बाकीचं मग तुम्ही खर्च करा. पन्नास पैसे तिकीट मागचं, एक रुपया तिकीट पुढचं. सगळी तयारी झाली, भाडं भरायचं. पहिले त्या स्पॉन्सरकडे गेलो, म्हणलं ते काका ते पैसे पाहिजे एकशे एक रुपये, मला जमणार ना, माझे पैसे होते ते संपले, आता मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही. तेव्हा आमची ही तरा होती की इतरांची तरा होऊ नये म्हणून हे करण्यासाठी प्रयत्न आहे.